मालाड पश्चिमचं लगून रोड हे सगळं डस्टी म्हणजे प्रदूषणाचं माहेरघर झालंय. तुम्ही आता पण जर म्हणजे आठ दिवसापूर्वी तर जास्त होता, थोडं कमी झालं, परंतु तिकडे गेलात तर रोज दिवसातना पाचशे ते आठशे ट्रक तिथे जातात, सहाशे ते आठशे ट्रक डेली. आणि हे ट्रक कुठलेही जे आपले एन्व्हायरमेंटचे नियम आहेत ह्याचं कुठलंही पालन करत नाही. म्हणजे जवळजवळ तासाला मी म्हणेन साठ ते ऐंशी ट्रक जातात, साठ ट्रक तर मिनिमम जातातच. आणि हे ट्रक कव्हर करून जात नाही, म्हणजे माती माती किंवा रॅबिट ट्रक कव्हर केलं जात नाही. त्याचे व्हील्स कधी, जे नियम आहे की ट्रक एरियातनं बाहेर निघताना व्हील साफ झाले पाहिजेत, ट्रक साफ झाला पाहिजे, कुठली माती गळत गळत न ट्रक जावा, हे कुठलेही नियमाचं पालन हे करत नाहीत. आणि म्हणूनच इकडच्या लोकांना त्रास होतो. आणि म्हणून लगून रोडच्या लोकांच्या डोळ्याचे विकार वाढलेत, फुफ्फुसाचे विकार वाढलेत, आजारी पडतायत, दम्याचा त्रास होतोय त्यांना, विविध विकार उद्भवलेत, ॲक्सिडेंट्स पण वाढलेत. कारण माती जमिनीवर पडल्या पडून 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 ती साचते आणि मोटरसायकल स्किड होत आहेत. दिवसातना चार पाच अपघात होणं ही तर नेहमीची गोष्ट झाली आहे. आणि ही तक्रार आल्यानंतर आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे या विषयावर आवाज उठवला आहे. आणि म्हणून एम एस डी पीचे चीफ इंजिनियर तामाने यांच्याकडे मी लिखित तक्रार दिली आहे. याच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी माझ्याबरोबर उभे होते आणि हे सर्व एन्व्हायरमेंटचे नियम पाळून ही भरणी व्हायला पाहिजे, अन्यथा ही भरणी बंद व्हावी अशी मागणी मी या महापालिकेकडे केलेली आहे. येणाऱ्या दहा दिवसात जर याच्यामध्ये फरक नाही पडला तर भारतीय जनता पार्टी रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन करेल असा इशारा मी त्यांना दिलेला आहे.